पहा तुम्ही,
आणि हे
हे पाहू शकता, ते नदीचा
काय म्हणतात ते?
ते जटाशवरचं मंदिर आहे. पूर्ण
खालची क्लिनिंग त्याकडेच आहे.
पाहू शकता, असं मंदिर आहे सिद्धेश्वर.
वरचं तुम्ही घेतलंय.
असं पाणी आलेलं आहे नदीला. पाणी जरा कमी झालेलं आहे, नाहीतर खूप पाणी असतं इथं. पाहू शकताय तुम्ही मित्र.
लय बेकार आहे ते, लय वेळा झालंय तरी धूळ येऊन पडते रस्त्याची. रस्त्याची धूळ येते, त्या काचा फुटल्या त्या ना खिडक्याच्या, त्या खिडक्या काचातून धूळ येते.
अशा पायऱ्या आहेत.
हा, रस्ता काय सारखा चालू आहे 24 तास.
अशा पायऱ्या आहेत. तर जटाशवरचं मंदिर आहे. खूप पाणी आलेलं आहे, तर ते शिखर सुद्धा दिसत नाही.
आपण झाडलं ना, अजून 8 दिवसांनी तसंच होतंय ते.
पूर्ण मंदिर पाण्यात जाते.
त्याला पाण्यात टाकून मारायचं.
हे बघा, पाहू शकताय तिथे मंदिर आहे जटाशवरचं. आम्ही आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा तालुक्यात माचनूर सिद्धेश्वर मंदिरात आलेलो आहोत.
ती कामाला ती आधीच ही करते.
बघा, पाहू शकताय तुम्ही मित्रमैत्रिणींनो. पाणी ना ह्या पायरीपर्यंत पाणी असतं, खूप आलेलं. आता उन्हाळ्यामुळे पाणी जरा कमी झालेलं आहे. बघा, इथला परिसर पण खूप छान आहे. खूप छान आहे इथला परिसर पण, पाहू शकताय मित्रमैत्रिणींनो. तिथपर्यंत लांब पाणी आहे. पाणी जरासं थोडंसं कमी झालेलं आहे, पाणी जास्त असतं उन्हाळ्यात, पाणी कमी येतं.
खालचं वरचं.
पावसाळ्यात इथं या पायरीपर्यंत पाणी असतं. बघा, इथं होडी आहे, होडी.
इकडे ते पैसे देत नाही ते सामानाला. इकडे खाली.
आम्ही मंदिराचे पुजारी आहोत.
ಬಿಡು ತಂಗಿ, ಯಾರು?
मित्रमैत्रिणींनो, कसं आहे परिसर, कसं आहे पाणी, खूप छान वाटते खूप.
काय म्हणलं आता हाय तो झेलावं तर लागेल.
होडी पण आहे नदीच्या कडेने जायला, नदीत जायला होडी पण आहे. तीन नद्यांचा संगम आहे. बघा, पाखरांचा थवा कसा दिसतोय का?
मला इकडची ब्रांच फोर झाले म्हणून कळालं होतं, काय खरं आहे? फोर झाले तुमची मेन ब्रांच.
लांबपर्यंत पाणी, तिथपर्यंत तो थवा, पाखरांचा थवा कसा चाललाय पाहू शकताय तुम्ही.
सेल बी केलाय आणि ते ऑडिट बी चांगलं झालंय. ऑडिट चांगलं झाल्यामुळं ते कंप्लायन्स बिम्प्लायन्स सगळं ओके झाले. त्यामुळे फोरमध्ये होईल असं मला मला कोणतर म्हणलं आणि मी ऐकलं फोर होणार आहे.
असं दरवाजा आहे नदीकडचा, इथून अशा पायऱ्या आहे.
<laughs> अजून एक वाढतंय.
पाणी जर खूप आलं तर पावसाळ्यात इथल्या या पायरीपर्यंत असतं आणि हा दरवाजा पूर्णतः बंद असतो. पाहू शकते.
पाणी कमी झालं.
करतंय की.
पावसाळ्यात खूप पाणी असते.
ठीक आहे.
चला तर मित्र मैत्रिणींनो,
काय म्हणते माहिती आहे ते?
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला?
आकाश सर देतो तू पैसे पहिलं बाहेर त्यांच्याकडे मी काय देणार नाही.
मला सपोर्ट करा मित्र मैत्रिणींनो.
मी म्हणलं काय नाही, जे असेल ते तिघात.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
आता त्या बाहेर 900 रुपये केले.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
तिघांनी 300 द्यायला
कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय.
काय सगळं कोणाला ते माणूस येते त्याला
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला तर मग बाय.